नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर मे महिना आता संपत आला, आता जूनला सुरुवात झाली. तर मे महिन्यात देखील आम्ही ना फणसाचा आस्वाद आपल्याला भेटलेला नाही. तर यंदा आहे ना या मे महिन्यात अक्षरशः उकड गरे चुलीवरचे नुसते गरे हे आपल्याला आस्वाद द्यायचा मिळतोच. पण यंदा कसं झालंय, फणस न लागल्याने फणसाचा आस्वाद घेता आला नाही. तर मंडळी आता आहे ना आमच्या बाबांनी कुठून तरी एक फणस आणलेला होता, त्याचे देखील तुम्हाला मम्मी म्हणाली थोडासा कच्चा आहे म्हणून मम्मी म्हणाली त्याचे उकड गरे आपण करूया. तर मंडळी कोकणात कशा पद्धतीने चुलीवरचे उकडगरे केले जातात हे आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी हे बघा इकडे सर्व आता गरे इकडं बाबांनी काढून ठेवलेले ते एका परातीमध्ये. आणि हे बघा लागणारं साहित्य म्हणजे लसूण आणि लाल पावडर आणि जिरं, मोहरी, हळद आणि हे सर्व लागणार आहे आपल्याला. पहिल्यांदा टोपाला मस्त असं लेवण घेतलेले आहे, त्यानंतर त्यामध्ये आटल्या टाकलेले आहे शिजण्यासाठी म्हणजे उकडण्यासाठी गरे. आता हे मस्त दोन्ही पण पहिल्यांदा आटल्या टाकले, त्यांना देखील टाइम जातो शिजण्यासाठी, म्हणून आता हे गरे पाट मागून टाकतोय.
उकड
हे बघा
गरेला टाइम नाही लागत शिजायला गऱ्यांना.
आता हे देखील आता आपण उकडवून घेऊया.
तर एक कडाला का झाला.
विस्तो बघा भेटले चांगली. हे बघा मंडळी, आधीच गरमागरम पाण्यामध्ये गरे उकडण्यासाठी टाकलेले आहेत. हे बघा, आणि इकडे भाजी शिजते अरंगीची. हे बघा इकडे तर मस्त याला उकडवून किती किती मिनिटं लागतील उकडवायला.
5 मिनिटं, 5 मिनिटात गरे काय असतात, टाइम नाही लागत उकडाया. त्याचे काय फसफस फसफशी असतात ना.
चला आता आपण पण आता फटाफट 5 मिनिटं फक्त वाट बघूया, नंतर फोडणी देऊया ना.
तिखटा मिठाचे जिरं, मोहरी, लसूण.
चला फायनली ते गरे आता उकडवून झालेले आणि ह्यातलं जे पाणी होतं ना ते पहिल्यांदा आता आपण ओतूया बाहेर. हे बघा नंतर तुम्हाला दाखवतो. हे बघा मंडळी, गरम गरम पाण्यामध्ये हे बघा गरे असे सुंदर पद्धतीने उकडवलेले आहेत.
ताट आणशील ना?
हा मंडळी आता बघा इकडे गरे ना एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि यांना आता तिखट मीठ लावायचं. हे बघा
लाल तिखटाला नाही, मध्यम, मग दिसायला लाल, कलरला लाल, तिखट.
हे जास्त तिखट आहे ना, मग हे कलरला लाल आहे आणि हे तिखट ना. हे बघा आता मस्त याला मस्त गऱ्यांना सर्व आता तिखट मीठ सर्व मसाले आहेत ते लावून घेऊया फटाफट. आणि थोडीशी हळद, ही गावठी हळद आहे आपली.
हे बघा, आणि हे आपल्या चवीपुरतं मीठ आणि जिरं मोहरी
नंतर खाऊन बघा ते. ते फोडणी देतात पाणी.
फोडणी देताना. हे बघा, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे याच्यात. आता फोडणी द्यायची ना.
आता फोडणी द्यायची. गरम
आता मंडळी बघा इकडे आता मस्त गऱ्यांना वगैरे आता तिखट मीठ सगळे मसाले जे टाकलेले आहेत ते आता मस्त लावून घेऊया आता म्हणजे पलितने, गरमागरम आहेत. चला मंडळी, आता फायनली वैलावर टोप ठेवलेला आहे आणि इकडं तेल ॲड करूया आपण याच्यामध्ये. गरे उकडण्यासाठी तेल जरा खूपच लागतं म्हणून थोडं जास्त टाकलेलं आहे तेल. हे बघा,
तेलाशिवाय गरम होतंय ते कसा
हे बघा मंडळी, तेल आता चांगलं तापलेलं आहे आणि त्यानंतर जिरं टाकलेलं आहे, जिरं आणि मोहरी.
पडलं.
हे बघा, आणि हे आता बघा ही लसूण टाकलेले पाटून. हे बघा मंडळी, आता लसणीला असा लालसर रंग आलाय. त्यानंतर आता तिखट आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, आणि हे थोडे मीठ. फायनली आता उकडगरे टाकू याच्यामध्ये. आहा हा, गमंग असा वास सुटलेला आहे, जबरदस्त.
चला मंडळी, आता फायनली आता फोडणी दिलेली आहे. त्यानंतर आता झाकण ठेवलेलं आहे थोडा वेळ, नंतर बघूया. चला चला मंडळी, आता फायनली आपले उकडीचे गरे आता रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. आणि इकडे बघू शकता तोंडाला पाणी सुटते ना, जबरदस्त. आहा हा मंडळी, तुम्ही पण या उकडीचे गरे खाण्यासाठी. बघूया चव याची काय झाली. जबरदस्त, एक नंबर.